नमस्कार, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते आहे. आमचे प्रतिनिधी हरिओम क्षीरसागर यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की पुणे येथे निर्भय व युवा ग्रामीण पत्रकार संघ एक दिवसीय अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा आज संपन्न होणार आहे. यावेळी पुणे जिल्हा कमिटी व तसेच जिल्हा अध्यक्ष श्री विशाल अडागळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे व त्यांच्या सर्व टीमनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गणेश कचकलवार सर यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता, आमच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यासह सबंध महाराष्ट्रातून पत्रकार बांधव आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. मी Bhagyashesh warta व आमचे प्रतिनिधी हरिओम क्षीरसागर यांच्या वतीने सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही नम्र विनंती.